नमस्कार, मी Manoj Patil, Nature Care Fertilizers Vita.
नमस्कार.
अ, आपला परिचय द्या आणि या प्लॉट संदर्भात थोडक्यात माहिती द्या आम्हाला.
माझं नाव चक्रधर नारायण जावळे, राहणार कोक, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बर,
मग
तर आपण जे आता प्लॉटवर उभे आहे, किती एकर आहे सगळी हळद आपली?
ही साडेतीन एकर हळद आहे.
साडेतीन एकर हळद आहे. तर साडेतीन एकर हळदीसाठी तुम्ही जे आता नेचर केअरची उत्पादनं काही वापरली, तर ह्याचे रिझल्ट म्हणजे ज्यामध्ये कृषी डब्ल्यू एम एफ आहे, पृथ्वीचे ओरा आणि पृथ्वी चौतीस, तर याचे रिझल्ट जे तुम्हाला मिळालेले आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती द्या आणि हे प्रोडक्ट तुमच्यापर्यंत कसे पोहोचले हे थोडंसं सांगा.
आम्ही फेसबुक चे व्हिडिओ पाहता पाहता आम्हाला याचा व्हिडिओ नजरसमोर आला.
हम्म
तर त्याच्यानुसार आमच्या इथं गेल्या वर्षी कन्सर्ट लागली होती.
बर.
तर त्या कन्सर्ट लागू नये म्हणून आम्ही तुमचं ते प्रोडक्ट डब्ल्यू एम एफ आणलं. ते सोडलं. ते सोडल्याच्या नंतर मध्ये मग आठ दिवस काय नाही केलेला. आठ दिवसानंतर मध्ये मग दुसरा दुसरा डोस सोडा तुमचा ते पृथ्वी ओरा आणि दहा चौतीस ते दोन्ही मिळून, हा दोन्ही मिळून खत सोडा.
पृथ्वीचे ओरा पृथ्वी चौतीस, हा बर,
आता त्याच्यानंतर आम्ही बेसल डोस आणलाय, तुमच्याच कंपनीचा आणलाय. त्याच्यात ग्रीन स्पेशल तीन बॅग एकरी, एकरी प्रमाण त्याचं ते सारथी एक बॅग आणि न्यूट्रिएंटची एक बॅग असं मिळून एकरीच्या हिशोबाने आम्ही आणलाय खत.
स्पेशल आहे एकरच्या हिशोबाने.
आता ते टाकणार आहेत आम्ही आता.
तर ठीक आहे, ओके ओके ओके.
हो.
तर डब्ल्यू एम म्हणजे तुम्ही फेसबुकच्या जाहिरातीवरून तुम्ही बघितलं आणि डब्ल्यू एम आणून सोडलं, तर सोडल्याच्या नंतर तुम्हाला त्यातला फरक काय जाणवला सोडल्यानंतर पिकामधला?
हम्म. अं, तशी कणसड आमच्या इथं सुरुवातीला नव्हती, पण अं, आता ते लागू नये म्हणून आम्ही यासाठी सोडले ते.
ओके,
आणि त्याच्यानंतर आता ते दहा चौती आपलं ओ पृथ्वीज ओरा आणि दहा चौतीसचे रिझल्ट आम्हाला नंबर एक वाटले. फुट फु- त्याच्यात फुटवे गुटवे नवीन फक्त आम्हाला तिसऱ्या दिवशीच फुटवायला चालू झालं याच्यात.
काय वाटलं तुम्हाला त्यातला? म्हणजे पृथ्वीची ओरा सोडल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी तुम्हाला फुटवा दिसायला लागला पृथ्वीची ओरा आणि पृथ्वी चौथी सोडल्यानंतर.
तिसऱ्या दिवशी फुटवा दिसायला लागलाय. हो. हा, तीन तीन चार चार इंचाचे फुटवे आले तर.
बर, तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकऱ्याकडनं त्यांचं पूर्ण मनोगत ऐकलेलं आहे.
हो.
साडेतीन एकर प्लॉट आहे. साडेतीन एकर त्यांनी साडेतीन एकर हळदीसाठी कृषी डब्ल्यू एम एफ हे फेसबुकच्या जाहिरातीच्या माध्यमातून खरेदी केलं, म्हणजे कॉन्टॅक्ट केला कंपनीला आणि कंपनीकडनं त्यांना डीलरपर्यंत जाण्याचा संपर्क मिळाला आणि त्यांनी ते सोडल्याच्या नंतर पुढचं त्यांना मार्गदर्शन आमचे कंपनीचे प्रतिनिधी या भागात काम करणारे प्रकाश मुंडे आहेत, त्याचबरोबर मी आहे आणि इथले डीलर आहे, त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना पृथ्वी ओरा एकरी दोन किलो, पृथ्वी चौतीस एकरी दोन किलो या हिशोबाने त्यांना डोस दिला होता. तर त्यांनी ते डब्ल्यू एम एफ सोडल्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर पृथ्वीची ओरा प्लस पृथ्वी चौतीस हे सोडलं. तर सोडल्यानंतर तीन दिवसामध्ये त्यांना फुटवा इथं मोठ्या प्रमाणात दिसायला लागलेला आहे हळदीमध्ये आणि हळदीची वाढ पण चांगल्या प्रमाणात झालेली, कलर पण छान आहे. परत त्यांना आम्ही डोस सजेस्ट केला पुढचा, तर पुढच्या डोस मध्ये त्यांना ग्रीन हार्वेस्ट स्पेशल साडेतीन एकर साठी दहा पोती आणि सारथी पावडर साडेतीन एकर साठी पाच बॅग, त्याचबरोबर न्यूट्रिविन मायक्रोन्यूटन दहा किलो मध्ये पाच बॅग आणि बाकीची रासायनिक खतं हे सर्व एकत्र डोस त्यांना दिलेला आहे. आता सध्या पाऊस थांबलेला आहे. पुढील चार दिवसामध्ये पूर्ण चांगली वापसा झाली की ते डोस टाकून माती लावणार आहेत. अशा पद्धतीने एकंदरीत शेतकऱ्यांचं हे पूर्ण मनोगत आपल्या समोर आहे. आपण बघू शकता, इथे भेट पण देऊ शकता. त्यांचा नंबर पण त्यांनी दिलेला आहे, तरी यांचा त्यांचा नंबर घ्या.
शहाऐंशी एकोणसत्तर अकरा झिरो सात अठ्ठावीस.
ओके साहेब, धन्यवाद.